हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? मी आता किचनमध्ये बनवणार आहे चिकन चिकनची रेसिपी. मी पूर्ण रेसिपी टाकणार आहे. मला इथं इथं म्हणून आता लसूण वगैरे सोलून ते दिलेलं आहे. आणि स लसूण सोलून दिलेलं आहे, अद्रक सोलून दिलेलं आहे. ह्याची पेस्ट करून मी डायरेक्ट तुम्हाला चिकन कसं बनवतात हे सांगणार आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ बघ बघा वाटत असतील, माझे डेली ब्लॉग बघा वा वाटत असतील तर माझ्या चॅनलला तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा सबस्क्राईब करा. चला तर मग मी तुम्हाला दाखवते माझे माझे डेली व्हिडिओ.
मम्मी काय करायला?
रविवार स्पेशल चिकन रेसिपी. तेल टाकायचं. मी काय करते, ह्याच्यातच तेल टाकते. हे कुकरमध्ये तेल टाकते. टाकलंय, कांदा चिरलाय, कांदा थोडा चिरू. टी व्हीचा आवाज कमी कर, नाही तर कॉपीराईट येते.
थांब.
चला आता मी दाखवते तुम्हाला आपलं चिकन शिजलंय का. हे बघा, मस्तपैकी आपलं चिकन शिजलंय. हे सूप पण बघा किती मस्त झालंय, किती छान अद्रक लसणाचं सु सुगंध येतोय. आमच्या आमच्या किट्टूला तर लई घाई झाली आहे खायची. दाखव. चला, त्यासाठी मी ही हा लसूण सोलून घेतला आहे आणि हा हा अद्रक पण ह्याच्यात टाकणार आहे. आता तो एक कांदा भाजून घेऊ. थोडंसं ही पलीकड करते. काय कांदा घेते की भाजून, खोबरं आहे त्याच्यात. गॅस कमी चालतंय, तिकडे ठेव. कांद्याला थोडा चिरा पाडून घेऊ आपण. किट्टू बाळा शांत बस. त्याला कशी भूक लागली म्हणजे
त्याला कशी भूक लागली.
किट्टू आहे किट्टू, काय होतंय तुला, काय पाहिजे? कांदा भाजते तोपर्यंत खोबरं पण घेते. ए आपण एकीकड चिकन सुक्कं बनवतो आणि एकीकड रस्सा बनवतो. दोन्ही मसाले मी टाकून घेतलेत. टाकून दोन्ही मसाले मी टाकून घेतले.
आहा, मस्त सुगंध येतो.
हा पण रस्स्यासाठी थोडं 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 पाणी टाकून मी शिजवून घेत आहे. मी प्रत्येक भाजीला अशीच करते, थोडं थोडं पाणी टाकून शिजवून घेते. हे बघा, ह्याला कसं मस्त तेल सुटलंय. तर ह्याच्यात थोडंसं हा रस्सा मिक्स करू आपण, म्हणजे दोघांचं पण ही होईल. दोन्ही पण मिक्स करू.
इकडं बघ मम्मी.
कृपया व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की दाबा. हा आपला चिकनचा रस्सा दाखव. तरी कशी आली बघा, इकडे बी दाखव.
हे किती किलो चिकन आहे?
एक किलो. ह्याच्यात आता हे मिक्स करून घेऊ. कोथिंबीर कोथिंबीर घे मी फ्रीजमध्ये. मिक्सरमधलं काढलेलं पाणीसुद्धा ह्याच्यात टाकू आपण.
बघा, भरपूर सारी कोथिंबीर टाकली. आपलं चिकन खाण्यासाठी रेडी आहे.
टाटा प्लेची धमाका ऑफर, ज्यात तुम्ही छत्तीसशे रुपये देणार नाही, डिपॉझिट कराल तुमच्या टाटा प्ले अकाउंटमध्ये तुमच्या निवडलेल्या चॅनल्ससाठी, ज्याचे पैसे प्रत्येक महिन्याला छत्तीसशे मधून वजा केले जातील, ज्यासोबत H D set top box, dish, remote आणि इन्स्टॉलेशन फ्री.
कसं झालंय?
मस्त झालं.
येईल तुमच्या स्वप्नातील भाषा इतकी ग्रँड एंट्री. हिरोवाल्या एंट्रीपेक्षा जास्त गरजेची आहे योग्य हिरोची एंट्री. म्हणूनच फक्त मराठी शादी डॉट कॉम आत्ताच डाउनलोड करा.
रस्सा पण बघा खाऊन.
अंदर बहू दिखी नहीं यार. देखी बहू दिखी, चाय पत्ती में ढेर सारी असली इलायची दिखी. सच्ची मुच्ची.
एसेंस नहीं, विक्रम इलायची टी में है इलायची जो दिखे, इसीलिए
रस्सा मस्त झाला, तिखट झालं.
हम्म?
सुक्कं जरा तिखट जास्त झालं.
हम्म.
सच्ची इलायची.